अय्योप्रेमातहेहीअस्तं? हो, तेही असतं. Shubh Ashvika हा हा Marathi love story part आहे one hundred finally complete. Wow. Part ninety nine मध्ये बघितलं होतं आपण, शुभची एक्स म्हणजे आयशा मेसेज करते अश्विकाला प्रूफ सोबत आणि सांगते शुभ सोबत कसं होतं, काय होतं. Then रात्री बाराच्या जवळपास Ashvika करते शुभला कॉल आणि विचारते आयशाबद्दल. तर शुभ सांगतो ती माझी स्कूल फ्रेंड होती. सो आता पुढे बघू अश्विकाचं काय विचारणं असेल. तर Ashvika बोलते फ्रेंड, फक्त फ्रेंड की यापुढचं पण काही होतं दोघात? तर शुभ बोलतो वेट, काय चाललंय तुझं नक्की? ती तुला मेसेज वगैरे केली का? पण आता इतक्या वर्षांनी का केली असेल? तर Ashvika सांगते हो शुभ, ती मेसेज केली होती मला आणि स्क्रीनशॉट पण सेंड केली चॅट्सचे, like past feelings, your chats, even recently जे कॉन्टॅक्ट झालं तेही सांगितले. तर शुभ बोलतो स्क्रीनशॉट? तर Ashvika बोलते हो स्क्रीनशॉट, आणि तू आता तरी ॲक्सेप्ट करत आहेस की नाही की तुमचं काहीतरी होतं मोर दॅन फ्रेंडशिप? हां सांग. तर शुभ बोलतो हो होतं, पण खूप आधी होतं आणि त्यातून मी तेव्हाच बाहेर पडलो आहे आणि त्यानंतरच तुझ्यासोबत रिलेशनमध्ये आलो आहे. तर Ashvika बोलते बट तू मला तिच्याबद्दल कधीच काही सांगितलं का नाही? इवन तू पास्टबद्दल भरपूर काही बोलला पण तिच्याबद्दल का नाही बोलला? तू का लपवून ठेवलं माझ्यापासून तिला? काय कारण होतं नक्की? तर शुभ बोलतो कारण मला हेच वाटायचं की मी जर संप संपवून पूर्ण त्यातून बाहेर पडलो आहे तर ते इथे आता मॅटर करणार नाही, कारण तो एक पास्ट होता, that's it. अच्छा, पण सांगायला हवं होतं. आणि मग Ashvika बोलते मग ती परत का आली आता आणि ती असं अचानक येऊन मला वॉर्न केल्यासारखं का बोलली? आत्ताच का शुभ, काय चाललंय काय हे सर्व? तर शुभ थोडा पॉज घेतो आणि बोलतो मला नाही माहिती ती का आली असेल, मला वाटतं कुठल्या तरी गोष्टीमुळे ती ट्रिगर झाली असेल किंवा तिला अटेन्शन हवी असेल, मला एक्झॅक्ट काही नाही माहिती, पण खरंच Ashvika माझं तिच्यासोबत आता काहीच नाही आहे, जस्ट नथिंग. तर Ashvika बोलते पण ती मला बोलली होती की आता रिसेंटली टू वीक्स आधी तिच्याशी बोलला तू आणि तू हेही नाही सांगितलं मला, हे का लपवलं मग तू? आता तर मी तुझ्यासोबत रिलेशनमध्ये आहे ना, मग तरी का लपवलं तू असं? हां. तर शुभ टेन्शनमध्ये येतो थोडा आणि तसंच बोलतो तीच मला मेसेज केली होती आणि मी जस्ट कॅज्युअली रिप्लाय केलं, बाकी काही नाही. तू मला हे डायरेक्टली विचारले असती तर मी होच बोललो असतो, कारण मला माहिती होतं असं बाहेरून काढल्यानंतर तुझं असंच वागणं असतं. Ashvika खूप हर्ट असते आणि तसंच बोलते म्हणजे मी बरोबर होते, तू काहीतरी लपवत होता, इवन ते कॅज्युअल असेल तरी सुद्धा लपवलं गेलं ते. तर शुभ बोलतो हे बघ Ashvika please शांत होतो आधी आणि तिला आपल्याबद्दल काहीही जास्त शेअर करू नको, ओके? अच्छा.
Ashvika थोडी शांतच असते आणि बोलते, मी तुझ्या प्रत्येक शब्दावर अगदी डोळे मिटून ट्रस्ट केलं होतं, पण आता मला थोडं स्वतःला हे लक्षात आणून द्यावं लागेल की मी चुकीच्या व्यक्तीवर डोळे मिटून ट्रस्ट केलं. मला डोळे उघडे ठेवूनच ट्रस्ट करायला हवं होतं. यावरून शुभ बोलतो, प्लीज Ashvika असं नको बोलू ग, तूच माझी ॲक्च्युअल कनेक्शन आहेस. Ayesha एक Past होता, मी त्यातून आधीच बाहेर पडलो आहे. Please trust me baby please. तर Ashvika बोलते, काल तू मला एक प्रश्न विचारला होता की मी जसं प्रेम करतो तसंच तूही करते का? तर आज मी तुला विचारते की जेवढं मन लावून मी प्रेम केलंय ते खरंच तू डिझर्व करतोस का? बापरे. शुभ पॉज घेतो. तर Ashvika तसाच रडतच परत बोलायला लागते, तुला माहिती आहे शुभ, माझं प्रेम खूप जेन्युअन होतं. असा एक पण क्षण नाहीये जिथे मी काहीतरी कधीतरी लपवलं असेल. जे काही होतं सर्व सांगितलं होतं आणि जे तुला नव्हतं आवडत तेही बंद केलं होतं. पण आज मला हे वाटत आहे की सगळे एफर्ट्स फक्त मीच घेतले, माझ्याच साईडने घेतले. तर शुभ बोलतो, प्लीज असं नको बोलू ग Ashvika, असं खरंच काहीच नाही आहे. मीही तेवढंच जीव लावून प्रेम, विश्वास ठेवून प्रेम केलाय, पण मला खरंच कधीच नव्हतं वाटलं की असं काही पास्टमुळे वाईट होईल. सिरियसली नव्हतं वाटलं. आणि मग Ashvika बोलते, मग का शुभ, का लपवलं तू हे सर्व? जस्ट इमॅजिन कर, जर हेच सेम मी केलं असतं तर काय केलं असतं तू आता या क्षणी? तर शुभ बोलतो, मी खूप घाण डाऊट घेतलं असतं, इवन तुझ्यापेक्षा वाईट रिॲक्ट झालो असतो. आणि आपल्या हाच फरक आहे की तू माझ्यासारखी नाही आहे. तुला माहिती आहे प्रत्येक सिच्युएशनमध्ये कसं काय बोलायचं आणि कसं वागायचं, आणि मी रागात असताना किंवा इमोशनली हर्ट असताना हे सर्व नाही समजत मला. पण तू प्युअर आहेस, तुला बरोबर सगळं कळतं. Ashvika आपले अश्रू पुसून घेत बोलते, मग त्या प्युरिटीला पास्टमुळे घाण नको करू. मी तुला परत विचारत आहे, पुन्हा काही आहे का असं जे अजूनही लपवून ठेवून आहेस? हां बोल. तर शुभ बोलतो, नाही बेबी, आता काही नाहीये, बस झालं एवढंच. आणि हे प्रॉमिस, जे काही होतं ना ते खूप आधीच संपलं आणि ते कधीच मला कन्फ्यूज होणार नाहीये आता या रिलेशनमध्ये, कारण तुला घेऊन मी खूप क्लिअर आहे की मला तूच हवी आहेस आता लाईफ टाईम. तर Ashvika बोलते, कन्फ्युजन क्रिएट होत राहील जर ती असंच आत-, आता येत राहिली तर. यावर शुभ बोलतो, ती येऊ दे किंवा काहीही करू दे, पण आपल्या रिलेशनवर कोणताही निगेटिव्ह इफेक्ट होऊ देणार नाही मी, एवढं क्लिअर आहे आता मला, कारण मी तुला गमावू शकत नाही. खूप जास्त प्रेम आहे. <laughs> तर Ashvika बोलते, शुभ हे बघ, मला वेळ हवाय विचार करायला आणि यातून सावरायला. तू शांत हो आणि जर खरंच काही असेल ना तर आम-, मला आत्ताच सांगून टाक. तर शुभ बोलतो, आता काही नाही आहे Ashvika, प्लीज, आता फक्त मीच आहे आणि माझं सगळं तुझंच आहे. तर Ashvika तसंच शुभरात्री बोलते, then शुभ पण बोलतो, then तसंच Ashvika call cut करते. तर तेव्हा वाजलेले असतात वन थर्टीन ए एम रात्रीचे.
Ashvika तसंच फोन बाजूला ठेवते आणि लेटून घेते आणि डोळे बंद करते, पण झोप येण्याचा लांब लांबपर्यंत काही दिसत नसतं. स्ट्रेस. शुभ पण तसंच शांत शांत रूममध्ये बसलेला असतो. मग काही वेळाने फोन हातात घेतो आणि गॅलरी ओपन करतो आणि स्क्रोल करत असतो, तर एक एक फोटो पुढे येत असतो. लाईक Ashvika हसते काय, कधी हुडी घालून नूडल्स खाताना, तर कधी स्कूटीवर लॉंग ड्राईव्हला असताना, फनी फेस एक्सप्रेशन्स देताना. तर हे सर्व बघून शुभ त्या एन्जॉय करत असलेल्या मोमेंट्समध्ये चालला जातो. Then तसंच खाली खाली स्क्रोल करताना एक old group school photo open होतो, ज्यात आयशा असते. शुभची स्माईल अचानक नाहीशी होते आणि फेसवर फक्त नर्वसनेस असतो, because of Ayesha, Ayesha Verma. तर शुभ तसंच मनात बोलायला लागतो की यार, मला का नाही सुचलं हिच्याबद्दल Ashvikala सांगायला? का मी असं गृहीत धरल्यासारखं वागलो? आणि जेव्हा की माझ्या मनात असं काही नव्हतं, सगळं परफेक्ट चाललं होतं. आता पण हे आधीसारखं होईल ना? Ashvika मला सोडून तर नाही ना देणार? Then तसंच शुभ फोनची स्क्रीन लॉक करून बाजूला ठेवून देतो आणि मग पाच मिनिट असं शांत बसून परत फोन घेतो आणि Ashvikala message type करायला इनबॉक्समध्ये जातो. शुभ बोलतो, मला काही कळत नाहीये कुठून काय बोलायला स्टार्ट करू. I am sorry Ashvika, तू बरोबर आहेस. मला तुला सगळं सांगायला हवं होतं, जरी मी यातून बाहेर पडलो असेल तरी. कारण हे कधी ना कधी कळलं असतं तर मन दुखावलं गेलं असतं आणि आज ते जास्त होत आहे, कारण मी लपवलं होतं आणि हेच तुला दुसऱ्याकडून कळलं म्हणून. पण मी तुला नेहमी जीव लावून प्रेम केलंय आणि त्या पास्टमधून बाहेर पडलो होतो, पण तिच्याशी कधी ना कधी नॉर्मल का होईना बोलणं व्हायचं. पण मला वाटायचं की मी बाहेर पडलो आहे तर ठीक आहे, पण तेच माझी चुकी झाली. खरं आहे, आज मला माझ्या प्रत्येक शब्दांचं ओझं अगदी फील होत आहे. मी अजूनही विसरलो नाहीये जेव्हा तू माझ्या लाईफमध्ये आली आणि माझं सगळं चेंज झालं in a positive happy way. खूप खुश आहे मी तुझ्यासोबत, पण हीच हॅपीनेस आज मी तुझ्याकडून हिरावून घेतलं असं वाटत आहे. पण एकच गोष्ट क्लिअर सांगू शकतो, माझ्या आयुष्यात आता आणि यापुढेही तूच राहशील कायम. मला नाही माहिती तू पुन्हा बोलशील की नाही, पण मला हे सांगायचं होतं ते सांगत आहे. तू तुझा वेळ घे, पण असा विचार करू नको की मी तुला कधी गृहीत धरलं होतं. आणि मग हा मेसेज टाईप करून झाल्यानंतर शुभ पूर्ण मेसेज एकदा वाचून घेतो आणि मग सेंड करतो Ashvikala. Next part is coming soon guys. Oh my god, very sad and emotional story. Part one zero one मध्ये बघणार आहे आपण Ashvika हा मेसेज वाचून काय बोलेल, लाईक रिप्लाय करणार की नाही, आणि पुन्हा शुभ काय करतो, कसं शांत करत समजवतो Ashvikala, आणि आयशाचं काय सीन येऊ शकतो का, आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.